पार्वतीच्या अंतरामध्ये कळलं.
पार्वतीच्या अंतरामध्ये काय आलं? शिवासनावर कैलासामध्ये 3 घंटे वाजले. सत्याचे वाजलेत का? सत्याचे वाजले. पार्वतीच्या अंतरामध्ये शोध लागाना.
हे घंटे वाजले कशाचे?
पार्वती मनात विचार करते, कशाचे घंटे वाजले कशाचे नाही. आपण जावा महादेवाला विचारावा नेमकं काय भानगड ती.
महादेवाने काय केलं?
हा.
माणसं जाळलेली राख अंगाला लावली, मशानभूमीमध्ये जपाला बसले.
हा. हा.
जपाला रुद्राक्षाची माळ हातामध्ये घेतली आणि जपाला गेले.
हा.
भगवंताचं नामस्मरण चाललेलं होतं.
पार्वती धावत परत त्या महादेवाजवळ गेली तर महादेव चिंताग्रस्त चिता भस्मांगाला लावून समाधीस्थ बसलेले आहेत.
समाधीस्थ बसले.
पार्वतीची कासावीस झाली. जर सत्याचे घंटे वाजले असले तर बरे, असत्याचे घंटे वाजले असले तर कैलासाला डाग लागल. म्हणून पार्वती महादेवाकडे पळत पळत गेली आणि महादेवाला हाका मारू लागले.
ज्योतीला ज्योत लागली, समाधी लागली आणि भगवंताचं चिंतन चाललं.
आता बघ बया, कसले महादेवाने पांढरा धोड झाला, रांगात खूप सून बसलाय. आणि तिकडे घंटे बदा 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 घंटे कायला थोर वाजलेत आणि हे तो कुशल डोळं लावून जप करीत बसलाय. आपण हाका माराय पाहिजे.
ज्योतीला ज्योत लागली, समाधी लागली, भगवंताचं चिंतन चाललेलं, समाधिस्थीमध्ये बसलेले
आता काय ह्याच चिंतन,
काय याच्या चिंतनाला रो
त्याचा डोळा खाल्ला कोत.
तल्लीन होऊन बसले,
आता किती हाका मारते तरी जागाच व्हाय नाही हो.
जपाला बसलेले.
कासावी झाली त्या पार्वतीची.
फोन केला, माझी समाधी मोडून टाकली.
गावारले बाया, गावारले बाय, मी दर दे
पार्वती, अगं तू घाबरू नको. पार्वती, एवढी घाबरली तू?
आ गावारले बाया.
पार्वती एवढी का घाबरली?
आओ माझ्या लुगड्यात कोण परस घडत.
पार्वती एवढी का घाबरली?
हा.
कशा करता आली माझ्यापर्यंत?
ओ महादेवा, महादेवा, तुम्ही बसले जपाला कैलासामध्ये 3 घंटे वाजलेले आहेत.
हा हा हा
आता कशाचे वाजले आणि कशाचे नाही हे मला काय कळना, त्याच्यामुळे तुम्हाला जागृत करावं म्हणलं समाधीमधून.
असं पार्वती, बस, तू इथं खाली बस, खाली बस,
हा बसू का मी खाली?
याचा असाच गाणं असतो बाया 17 बाऱ्या, नुसता तो दाबू दाबू मारितो.
तू खाली बस, मी थोडा विचार करतो.
बरं बरं बसते मी.
क्षणोक्षणी हाती करावा विचार,
अभय पार भव सिंधू पार्वती,
मला दिवस गेले ताय जागाव याचा काय साधा ताण
आणि मी कसं करता आलो रे?
बसता येत नाही बाय, पाय फाकून बसावं लागतं.
पार्वती, हे बघ, स्वर्गामध्ये सुद्धा काही नाही,
औ! हा, स्वर्गामध्ये काय नाही का तिकडं?
वर स्वर्गात सुद्धा काही नाही,
दुसरीकडे बघा बाया, मग कुठं काय असलं तर इकडं कुठं
तिकडे पावतानी बघा परिसरात कुठं
हे पाताळात सुद्धा काही नाही,
पाताळात
पाताळात बी नाही, लुगड्यात बघा मग कुठंच काय नाही का?
पाताळ भवनामध्ये सुद्धा काही नाही.
हो बाया, कसं काय बदा बदा घंटे वाजले तर
महादेवाने अंतर्याम शोधलं. पार्वती, मृत्यू लोकामध्ये
पाताळात मृत्यू लोकात
दोन नद्याचा संगम आहे आणि संगमेश्वर मध्ये माझं मंदिर त्या ठिकाणी.
बर. हा हा, हाय हाय, मागच्या बारी गेलतो जागून तिथं कुठं खेळायला. काय?
पार्वती, आणि तेवढ्यामध्ये राजा मयमर्धस कुठे संतता नाही म्हणून माझ्या नामाचा जप चालला
हा हा, त्या पिढीवर
त्या पिंडीवर.
त्या राजाचं काही डोकं बिघाडलं होतं बे.
12 वर्ष मुर्दा तिथं बसला बिना आता.
आणि पोरा बाळासाठी 12 वर्ष उपाशी मेलाय. पार्वती, तो याकडे आला असता तो त्याला उपाय तरी सांगितला असता.
हा हा, नाही झाला लगेच उपाय सांगितला आता, लगेच पोरग दिला असतं त्याला मी काढून.
त्या तुला काय सांगितलं असतं का त्याला तुला?
तर मग सांगितलं नसतं तर कसं तरी.
काय अगं त्याला जर पोरग नसतं झालं ना तर माझ्यासारखी सांगितलं असतं दुसरी बायको कर.
हा हा, खरंय खरंय.
हा
पार्वती, बघ, मला आता त्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्याकरता मला आता कैलास सोडावा लागेल, मला आता मृत्यूलोकामध्ये जावं लागेल.
हा हा, तुम्हाला जावं लागेल काय? थांबा, मला बी येऊ द्या मग. हा, मी कुठं इथं राहू.
पार्वती,
हा, घेतलंय घेतलंय सामान. हा, तुमचा परकर घे.
अग मला मृत्यूलोकामध्ये भक्ताची इच्छा पूर्ण करण्याकरता
हा,
पार्वती
जायचंय.
सगळं सामान घेतलंय मी. हा, त्यांचा परकर घेतलाय, माझी अंडरपॅन्ट घेतली, त्यांचं गाऊन घेतला.
काय घेतलंय ग? ए अगं
हा,
पार्वती,
तुम्हाला हगीज बी घेतलंय.
अगं तू कैलास सांभाळ.
मी नाही इथं राहायचं काय सर. हा, मला तू
अगं मला मृतलोकामध्ये जायचंय, तू कैलास सांभाळ पार्वती.
आज पण मला इथं जमत निघायचं नाही बाया. मला तो कसला बघतोय ते बघायला यायचंय मला.
मग पार्वती, हे बघ, आपले दोन मुलं आहेत, कोणते?
तुम्ही
गजानन आणि कार्तिक स्वामी.
हा, खरं हाय हाय.
आणि हे जर उठले, जागे झाले तर मला खाली मृत्यूलोकामध्ये जाता यायचं.
हा, अहो त्यांना मोदक दिला आणि त्यांना झोपिलंय मूड त्यांना
अचानक उठले तर काय करते पार्वती?
नाही.
आम्हाला यायची.
माझा कार्तिक स्वामी आहे.
कार्तिक स्वामी.
ए, आता मी पार आटून गेले आणि ते पी मला आणि.
मला भूक लागली, मला उचलून गेला.
तू मला नको पिऊ.
पार्वती, तो कार्तिक स्वामी आहे.
अहो.
पण गजानन आहे ना, तो लांब तोंडाचा आहे, मोठ्या डेरीत आहे.
हा. हा. हो, तो मोडदार लय बेकार मोडदा लय
आणि तो जर उठला तर मला मृत्यू लोकांमध्ये जाता यायचं नाही.
तो लय बेकार आहे बाया. नाही नाही, खरंय खरंय. नाही, ते उठायचं नाही त्याला. बघ आता उठलं काय.
मम्मी.
आता तुला काय पाहिजे?
मला दिला.
काय पाहिजे तुला?
मला मामा दिला.
असं कर, ही चोरून तुझ्यापाशी ठुती.
पार्वती,
तुला एक देते आणि ह्याला एक देते.
पार्वती,
मोकळीच ते काय?
मी आता मृत्यू लोकांमध्ये चाललो. तू गजानन कार्तिक स्वामी कैलास सांभाळ तू आता.
असं करू होय.
हा, तू आता कैलासामध्ये जा.
हे मुर्द्यांनी केलं का माझा घोटाळा निघाले होते त्यांना.
मी आता चाललो मृत्यू लोकांमध्ये.
काना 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 पळाले असते नंदी.
महादेवाने नंदी सोडला, नंदीवर महादेव बसले आणि खाली मृत्यू लोकांमध्ये चालले.
हा.